नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, दिलीप वळसे पाटील यांच्या मतदारसंघात शरद पवारांनी आखली नवीन रणनीती. sudhir मुंगसेंना वळसे पाटलांच्या विरोधात उतरवून पवार करणार लय भारी नेत्यांना सरळ. काय हे बातमी सविस्तर जाणून घेऊया, व्हिडिओ पूर्ण बघा. दरम्यान राष्ट्रवादी फुटीनंतर शरद पवारांना तुम्ही आराम करा, तुमचं वय झालं असं बोलून डिवचण्यात आलं होतं. त्यानंतर कालच्या झालेल्या भाषणामध्ये शरद पवारांनी तुमच्यासारखे नेते सरळ करायला मला वेळ लागणार नाही, तुम्ही स्वतःला लय भारी समजतात पण निवडणुकीत तुम्हाला दाखवतो तुमची जागा, अशा शब्दात शरद पवारांनी बंडखोर आमदारांना डिवचले. त्यानंतर दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात sudhir मुंगसेंना पवारांनी डोक्यावर हात ठेवल्याचे पण समोर आले. sudhir मुंगसेंनीही शरद पवारांनी जर आदेश दिला तर वळसे पाटलांच्या विरोधात उभे राहून त्यांना पाडून दाखवायची धमक आपल्यामध्ये आहे असे बोलून संपूर्ण अजित पवार गटाची कोंडी केली. त्याचमुळे आधी धनंजय मुंडे यांच्या विरोधात बबन गीतेंना उतरवून पवारांनी वातावरण तयार केलं. तर आता दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात गटातला एक कट्टर समर्थक पवारांनी उभा केला. त्यामुळे आता संपूर्ण अजित पवार गटाची डोकेदुखी वाढलेली आहे, कारण की आता शरद पवारांनी पायाला घुंगरू बांधूनच दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. तुम्ही माझ्या वयावर जाऊ नका, मी तुमचा पराभव केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही अशी हुंकार दिल्यानंतर संपूर्ण सरकारमध्ये अस्वस्थता निर्माण झालेली आहे. याला कारण असे, मागेही पवारांनी जेव्हा जेव्हा हुंकार दिलेली होती तेव्हा तेव्हा काही काही चित्र महाराष्ट्रात पवारांनी बदलून दाखवलेलेच होते. त्यामुळे आता येणाऱ्या निवडणुकीत चित्र स्पष्ट होऊन जाईल की पवार बंडखोर आमदारांविरोधात संपूर्ण आपली ताकद लावून देणार हे निश्चितच. तर मित्रांनो, दिलीप वळसे पाटील यांच्या विरोधात पवारांनी उभा केलेला कट्टर मावळा याबद्दल तुम्हाला काय वाटतं? दिलीप वळसे पाटलांना शरद पवार यंदाच्या निवडणुकीत पाडतील की नाही याबद्दल तुमचे अनमोल मत नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. आणि आपली व्हिडिओ आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.